नमस्कार मैत्रिणींनो, Aartivlog मध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तर तुमच्यासाठी आज खास अशी टिप्स एक घेऊन आलेली आहे. तर अल्ट्रेशन करायचं कसं, आपण कुर्ती रेडीमेड कुर्ती विकत घेतो, पण अल्ट्रेशनसाठी आपले टॉप असतात किंवा जे ड्रेस आपण घेतो ते अल्ट्रेशनसाठी आपले पडून राहतात किंवा अल्ट्रेशन आपण टेलरकडे एखादं गेलो तर आपल्याला अल्ट्रेशन करून भेटत नाही, म्हणजेच की फिटिंग करून भेटत नाही. तर ते फिटिंग करायचं कसं, अंगावरती माप घेऊन आपलं आपण स्वतः फिटिंग कसं करू शकतो हे तुम्हाला दाखवणार आहे. माप स्वतः घ्यायचं आणि स्वतः फिटिंग कसं करायचं. मशीन तर असतेच बऱ्यापैकी, पण मशीन आहे पण फिटिंग करता येत नाही, हा प्रॉब्लेम असेल तर नक्कीच हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्हाला स्वतःच स्वतः आपल्या माप घेऊन फिटिंग कसं करू शकतो आपण आपल्या ड्रेसचं ते तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू करायचा आहे, शेवटपर्यंत बघायला विसरायचं नाही. तर चला बघूया आपण पहिलं की मेजरमेंट की स्वतःचं आपण माप आहे ते कसं घ्यायचं. टॉप आहे, ह्या टॉपचं आपण फिटिंग करणार आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझ्या मापावरच फिटिंग करणार आहे मी ह्या टॉपचा आणि वेअर सुद्धा करून दाखवणार आहे, घालून दाखवणार आहे की जेणेकरून फिटिंग केल्यानंतर हा टॉप मला कसा बसला हे सुद्धा दाखवणार आहे. तर चला आपण पहिलं माप घेऊयात. फुल स्लीवचा आहे त्यामुळे फुल स्लीवचं माप घ्यायचं आहे. आपण आपलं स्वतःचं सुद्धा माप घेऊ शकतो. पहिलं चेस्टचं घ्यायचंय आणि ड्रेस सहसा लूजच असतात, त्यामुळं नॉर्मल 1 इंच लूज जरी घेतलं तरी चालण्यासारखं आहे. मी 34 इंच घेते कारण की धुतल्यानंतर कसला कपडा तरी प्रॉब्लेम येणार नाही. कमरेचं माप घ्यायचंय. कमरेचं माप घेताना पण साधारण 1 इंच लूजच ठेवायचंय. टॉप्स आपल्या काय फिटिंग नसतात, साधारण लूज असतात, त्यामुळे 1 इंच लूजच ठेवायचंय. आणि हे माप आहे ते मी एका वहीवर लिहून घेते आणि टॉपवर मेजरमेंट कशी टाकायची, माप कसं टाकायचं हे सुद्धा दाखवते. आता स्लीव्ह त्याच्या फुल आहे त्यामुळे फुल स्लीवचं माप घ्यायचंय. हाताचा दंड घेरे तो साधारण पण लूजच ठेवायचा. हा 7 होतोय, साधारण लूज नॉर्मल आपला ड्रेस हात वगैरे फोल्ड करू शकतो एवढं नॉर्मल लूज ठेवायचंय. एक बोट साधारण त्याच्यामध्ये आपलं जाईल या अंदाजाने. तर मेजरमेंट एका पानावरती लिहून घेते आणि जे आपलं टॉप आहे त्या टॉपवर की कसं मेजरमेंट टाकायचं ते सुद्धा आपण बघूया. टॉप जो आहे तो टॉप उलट करून घेते, म्हणजे आपल्याला बॅक साईडहून आतील बाजून त्याच्या माप टाकता येतील. टॉपचा जो मध्यभाग आहे त्या मध्यभाग भागापासून माप टाकायचंय. आता छातीचं माप आलेलं 33, तर अंदाजे 33चा चौथा भाग म्हणजे 8 चौक 32, सव्वा आठ, 8 आणि 2 रेषा ह्या साईडून ते 8 आणि 2 रेषा, ह्या साईडला पण तेवढंच.
कमरेचं माप टाकायचं आता. कमरेचं माप सुद्धा मध्यावरूनच 30 इंच होतं, 7 चौक 28, 29 30, 7.5 इंच. इथून पण 7.5 इंच. हा जो साईड कट आहे, साईड कट पासून शेप द्यायचा आहे. निमुळता शेप द्यायचा आहे, आकार येतो निमुळता द्यायचा इथला. ह्या साईडला पण तसंच. हे झालं आपलं बॉडीचे फिटिंग. आता स्लीवचं माप टाकायचंय. स्लीवचं माप आलेलं फुल स्लीव्ह होती 7 इंच. इथं फ्रील आहे पण इथं अंदाज आहे 7 7.5 इंच करू शकतोय. या स्लीव्हजला पण तसंच अंतर टाकायचंय. दंडघेर आहे, दंडघेराचा निम्मा. आता समजा 7 आला असेल तर 7चा निम्मा, गोल दंडघेराचा आकार जर 7 आला असेल तर 7चा निम्मा 3.5 त्या अंदाजाने टाकायचं आहे आणि सेम मार्किंग करून घ्यायचंय, जे की हे जे काकेतलं मुंड्यामधलं जे मार्किंग केलेलं आहे तिथून स्लीव्ज पर्यंत. आणि हा जो आहे तो फ्रिलचा भाग आहे, त्यामुळे हा नॉर्मल शेप असा निमुळता द्यायचा आहे. हे बघताय, दिसतंय का बघा तुम्हाला. हे जे दोन्ही साईडला मार्किंग केलेलं आहे, दोन्ही साईडचं मार्किंग केलेलं आहे, तर आहे ह्या याच्यावरून टिप मारून घ्यायचे आहेत आणि साईडला एक पाव इंचाची अजून एक टिप मारून घ्यायची आहे, म्हणजे जेणेकरून जरी एखादा वेळेस टॉप जर फिटिंगमध्ये झाला, फिटिंग बसला तरी तुम्हाला एक्स्ट्रा टिप ही ठेवलेली असते, त्यामुळे कस्टमर किंवा आपण असू दे, हे उसून ही टिप उसून आपण दुसऱ्या टिपेवरती सुद्धा ड्रेस फिटिंग केलेला घालू शकतो. शक्यतो अल्टर करताना मॅचिंगचाच धागा वापरायचा, म्हणजे कसं एखादा कपडा ट्रान्सपरंट असतो किंवा एखाद्या वेळेला आपण उलटा जरी केला, म्हणजे ड्रेस असू दे टॉप असू दे, उलटा म्हणजे उलटा जरी केला तरी ते आपल्याला म्हणजे बघून समाधान वाटतं. त्यामुळे आपलं आपलं जरी फिटिंग करत असलो किंवा अल्टर करत असलो तरी सुद्धा मॅचिंगचे धागे वापरायचे. आता जे मार्किंग केलेलं आहे त्या मार्किंगच्या प्रमाणे मी टीप घेते. जे मार्किंग केले त्या मार्किंग वरूनच टीप घ्यायचे.
ही एक टीप मारलेली आहे, आता लागलीच आतून पाव इंच आतून दुसरी टीप मारायची आहे. जेवढं मला तुम्हाला सोप्या पद्धतीने सांगता येईल तेवढं मी सांगणार आहे. आणि टिपेचं अंतर सुद्धा 2 ते 3 या हे जे नंबर असतं 2 ते 3 या नंबरमध्येच टिपेचं अंतर ठेवायचं आहे. जास्त पण मोठी जास्त पण बारीक नाही, कारण की उसवायला मग आपल्यालाच प्रॉब्लेम येतो. ही झाली एक बाजू, लागलीच दुसऱ्या बाजूने सुद्धा टीप मारून घ्यायची. सेम मार्किंग केलेलं आहे तसंच या बाजूला सीट घेराकडून टीप मारायला लागणार आहे, कारण की एका बाजूला आपण एका बाजूनेच आपण मार्किंग केलेलं आहे, बरोबर का? आणि सगळ्यात महत्त्वाची टिप सुद्धा देणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरायचं नाहीये. आणि स्टार्ट करताना, टीप स्टार्ट करताना सुद्धा लॉक करायचे टीप, आणि एंड करताना सुद्धा शेवटी टिपेच्या शेवटी सुद्धा लॉक करायचे. हे आपले टिपा मारून झालेले आहेत. आता सगळ्यात महत्त्वाचं की ड्रेस घातल्यानंतर मी एक सरळ करून दाखवते तुम्हाला. आधी ड्रेस सरळ करून दाखवते म्हणजे तुमच्या लक्षात येईल की काय प्रॉब्लेम होतो. आपण घरामध्ये टिपा मारतो पण आपल्याला अंगाबरोबर ड्रेस बसत नाही. टिपा फिटिंग तर झालेलं असतं पण गोळा होतो, काकीमध्ये गोळा होणं, कमरेत गोळा होणं हा प्रकार होतो. तर हे बघताय, हे अशा पद्धतीने आपल्याला म्हणजे की एखादं वडून ड्रेस आतल्या आत वडला जातो तर त्या पद्धतीनं ड्रेस बसतो आपल्याला या काकेमध्ये म्हणा किंवा हे, तर असं बसू नये, म्हणजे ओढून धरल्यागत होतं आतल्यात आपल्याला, तर तसं होऊ नये. हे जे दिसतंय तुम्हाला बघा, हे जे रिंकल पडल्यात तर त्या रिंकल पडू नये म्हणून सगळ्यात महत्वाची ट्रिक आहे टॉप उलटा करायचा परत.
आणि आतून मध्ये जे मार्जिन राहिले, 2 बोट मार्जिन राहिलेले, आतमध्ये 2 बोट मार्जिन राहिलेले, तर ते मार्जिनला छटके द्यायचे. छटके म्हणजे काय की कापडाची आता ही जी टीप आहे, टिपेचं हे जी फोल्ड करायचं आहे आणि फोल्ड करून छटके द्यायचे. छोटे छोटे दिले तरी चालतंय, छोटे छोटे छटके दिले तरी चालतंय. 1-1 इंचाचं 2-2 इंचाचं अंतर ठेवून जरी तुम्ही छटके दिले तरी चालण्यासारखे. ते छटके दिल्यानंतर दिसतं कसं हे सुद्धा दाखवते. हो, हे छटके दिल्यानंतर हे असं दिसतंय. बाहीमध्ये पण सेम तसंच, काकेत, मुंड्यामध्ये पूर्ण शिलाई जी आपण मारले तिथपर्यंत नाही, थोडंच एक अर्धा अर्धा इंचाचे छटके द्यायचे. म्हणजे कैचीमध्ये हे जे कैचीमध्ये जे येते कापड ते अर्धा इंचाचंच असावं, एवढा छटका द्यायचा आहे. म्हणजे कसं कापड जे आकसून बसतं आतमध्ये, टॉप जो आपल्याला आकसून बसतो ते बसत नाही, ओढून धरल्यागत होत नाही. ही झाली पूर्ण एक बाजू. सरळ केल्यानंतर सुद्धा दाखवते कसं दिसतंय किंवा कसं बसणार आहे टॉप, ते घालून दाखवणार आहे. बघून घ्या व्यवस्थित, अर्धा इंचाचेच टीप आपली राहिली आहे. इथे 2 ज्या टिपा मारल्यात त्या 2 टिपा इथे आहेत आणि त्याच्यानंतर 2 बोटं अंतर सोडून हे छटके मारलेले आहेत. जरी समजा फिटिंग वगैरे जरी झाला तर ते आपल्याला वापरता यावा, टीप उचलून वापरता यावा, नाहीतर आपण छटके जर टिपेपर्यंत मारले तर मग टॉप लवकर खराब होईल. हे बघा छटके मारलेले आहेत, अर्धा अर्धा इंचाचे छटके मारलेत आपण. आणि आता टॉप सरळ करते म्हणजे तुमच्या लक्षात येईल मग अशी ज्या रिंकल पडत होत्या त्या आता पडतात का ते. मगाशी ज्या रिंकल पडत होत्या त्या आता टॉपला पडत नाहीयेत. कुर्ती जी आहे आपली अगदी अंगाबरोबर, टीप बघा अगदी अंगाबरोबर फिटिंग बसेल. शेप पण बघा किती अगदी ॲक्युरेट आहे. रिंकल कुठेही नाहीये ह्याला, तरी रिंकल पडत नाही, कापडातून आकसून धरत नाही.
बघा करो अजिबात म्हणजे अजिबात नाही, अगदी छान अंगाबरोबर बसतो. तर चला वेअर करून दाखवते फिटिंग हे परफेक्ट झालंय का, आणि कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्ही जे दाखवल्याप्रमाणे आम्ही फिटिंग केलं तर टॉप कसा बसला ते. तर ताईंनो टॉप मी अल्टर केलेला आहे, तर बघू शकता फिटिंग वगैरे कसं आहे, बघू शकता फिटिंग वगैरे कसं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बॅक साईडून बघा चुनी वगैरे अजिबात पडलेली नाहीये. जसं की मगाशी तुम्हाला मी सांगितलं की जे काकेमध्ये म्हणा किंवा कमरेमध्ये वगैरे कापड जे अकसून येतं ते अजिबात अखसलेलं नाहीये. आणि बॅक साईडून पण बघाल तर अगदी फिटिंगला वगैरे अगदी व्यवस्थित बसलाय ड्रेस, चुन्या वगैरे कुठंच नाही पडलेली. जे की तुम्हाला छटके दाखवलेत की आतमध्ये कसं फिटिंग करताना छटके मारायचं, फिटिंग करून झाल्यानंतर सेम तसंच करायचं. आणि ड्रेसमध्ये बाहीमध्ये वगैरे अगदी छान बसलाय ड्रेस, अगदी मस्त फिटिंग झालंय. तर असंच नवनवीन व्हिडिओ आणि असंच नवनवीन ट्रिक मी देणार आहे, तर नक्कीच त्या फॉलो करा आणि कमेंटमध्ये नक्की कळवा की ज्या काही ट्रिक देते किंवा ज्या काही टिप्स तुम्हाला देते तर त्या तुम्हाला उपयुक्त ठरतात की नाहीत. आणि कसं वाटलं आजचं टॉपचं फिटिंग, कुर्त्या आपल्या ते टॉपचं फिटिंग वगैरे कसं वाटलं ते पण सांगा. तर धन्यवाद, thank you video शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.